नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TETचा तुम्ही जर फॉर्म भरला असेल, भरणार असाल किंवा भरणार नसाल तर लक्षात घ्या हा व्हिडिओ. तुम्हाला जर याच्या पहिले CTT किंवा TTT ला मार्क हे पात्रतेचे असतील, म्हणजे साधारणतः 82 पासून ते 89 पर्यंतचे असतील, तर अशा विद्यार्थ्यांनी TET exam परत द्यावी का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जसं मी इथे पण लिहिलं आहे, CTT TET marks कमी आहेत, कमी आहेत इन the sense पात्रतेमध्ये कमी आहे, याचा अर्थ असा होतो की तुम्हाला 82 पासून ते 89 पर्यंत असतील तर यांनी द्यावी का एक्झाम? नो डाऊट, ज्यांचे 82 पेक्षा कमी आहे यांना तर द्यावाच लागणार आहे, कारण कॅटेगरीला ॲटलिस्ट 82 मार्क लागतात, यांना तर द्यावीच लागेल. पण कमी मार्क म्हणजे मला म्हणायचं 82 ते 89च्या दरम्यान तुम्ही आहात, हे कमी मार्क मी पकडतो. मग अशा विद्यार्थ्यांनी TET 2024 परत द्यावी का? परत इन the sense ही एकदाच होणार 24ची, याच्या मागे दिली तुम्ही TET, पण पुन्हा द्यायला हवीत का, असा प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. का द्यायची हे तुम्हाला सांगणार, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. बिफोर that सांगू इच्छितो की ignite academy 1355 प्लस GST मध्ये सेपरेट बॅचेस पेपर 1च्या पेपर 2च्या चालू आहेत. 50% सूट प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना आजच आपलं ऍडमिशन कन्फर्म करा. या संदर्भातल्या बॅचेस आपल्या चालू आहे. कंबो बॅच ज्यामध्ये पेपर 1 पेपर 2 दोघंही असणार. पेपर 2 मध्ये तुम्हाला सामाजिक शास्त्र, गणित विज्ञान पण ऍड करून आहे फक्त 1482 प्लस GST मध्ये, आणि सेपरेट पेपर 2 ची बॅच गणित विज्ञानची 1355 GST आहे, आणि ही सामाजिक शास्त्र 1355 प्लस GST, paper 1 separate पण 1355 प्लस GST. Same team तुम्हाला इथे भेटणार आहे. तुमच्या एज्युकेशननुसार तुम्ही बॅचेस घेऊ शकतात. काही अडचण असेल तर कॉल करा, पण 100% डायरेक्ट ॲपवर जायचं. आपला ॲपचा लोगो तुम्हाला इथे बघायला मिळेल. ॲपचा लोगो आहे पेन्सिलचा बघा, हा पेन्सिल सारखा लोगो आहे. डायरेक्ट ॲपवर जाऊन डायरेक्ट बॅच परचेस करा, एकदम सिम्पल आहे, काही काही बघायची गरज नाही. विनाकारण कॉल करू नका, कॉल खूप येत आहे आम्हाला, आमच्या टीमला पण खूप जणांनी असेल अडचण तरच कॉल करा, अदरवाईज डायरेक्ट ॲपवर जाऊन परचेस करा, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला, तुमचे पैसे कुठे जाणार नाही, डोंट वरी. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. TET 2022 ला इश्यू काय झाला होता बघा. मी आता हा व्हिडिओ घेण्याचा उद्देश पण आहे, 2022 ला इश्यू झाला होता. काय झाला होता इश्यू? 2022 ला झाला होता ओपनचा कट ऑफ. बघा, ओपनचा जो कट ऑफ होता ना, ओपनचा कट ऑफ हा लागलाय कमी, हा लागलाय काय कमी लागला, आणि जे कॅटेगरीचे उमेदवार होते कॅटेगरीचा कट ऑफ जो लागला ना हा लागलाय जास्त. कुठे म्हणतो मी? टेटला. कुठे म्हणतो मी? TET 2022 ला. म्हणजे शिक्षक भरतीमध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट झाले, शिक्षक भरतीमध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट झाले, निवड झाली ज्यांची, त्यांचा कट ऑफ कॅटेगरीचा जास्त लागला. जनरली असं कधी होतं का? असं कधी होत नाही. जनरली कॅटेगरीचा कट ऑफ हा कमीच लागतो, ओपनचा कट ऑफ हा जास्तच लागतो, सर्वात जास्त आतापर्यंतचा आपला अनुभव आहे. पण हा कमी का लागला? हा इश्यू झालेला आहे. काय इश्यू झाला? कारण तुम्हाला TET आणि CTT ला कमी मार्क असाल, ओपन मध्ये तुम्ही बसत नाही, ओपनचे मार्क जरी तुम्हाला मिळाले, म्हणजे तुम्ही ओपन मध्ये का बसत नाही, ओपनचे जे पात्रतेचे मार्क आहे 90, ते जर तुमच्याकडे नसेल तर तुमचा विचार फक्त कॅटेगरीसाठीच केला जातो. या संदर्भात डिटेल्स मध्ये मी तुम्हाला ती 4 वाजता लाईव्ह येणार आहे. टार्गेट 90 का असावं, का आहे गरजेचं, तो व्हिडिओ पण बघा. पण तुर्तास मला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे, तुम्ही TET 2024 द्यायला पाहिजे का? तर यस द्यायला पाहिजे, पण हा इश्यू होतो. तुम्हाला जर 82 89च्या दरम्यान मार्क असेल तर ते वाढवण्यासाठी 90 90 प्लस जाण्यासाठी ही TET तुम्ही द्यायलाच पाहिजे.
CTT TET marks 82 ते 90च्या दरम्यान आहे. मग आता हा महत्वाचा प्रश्न काय बघा, टेट शिक्षक भरतीमध्ये माझा विचार कुठे केला जाईल? तुम्हाला जर 82 89च्या दरम्यान मार्क आहे, म्हणजे कोणाचे मार्क आहे, कॅटेगरीचे जेवढे उमेदवार आहे ना ज्यांना 55% मार्क अपेक्षित आहे, किती 55% मार्क अपेक्षित आहे, ह्या उमेदवारांना कमीत कमी 82 मार्क असेल तर हे विद्यार्थी काय होतात, पात्र होतात. म्हणजे 82 पासून 89 पर्यंत हे पात्र आहेत. आता यांना 90 मार्क नाही असे उमेदवार, मग ह्या उमेदवारांचा विचार कुठे केला जातो शिक्षक भरतीमध्ये? ह्या उमेदवारांचा विचार फक्त कॅटेगरीच्या, काय म्हणलं मी, कॅटेगरीच्या जागांसाठीच केला जाईल, जागांसाठी विचार केला जाईल, बाकी ओपन साठी केला जाईल का? नाही. म्हणजेच काय, याच्यात दुसऱ्या बाजू मांडायचं म्हटलं काय, यांचा विचार ओपन साठी केला जात नाही, ओपन साठी केला जात नाही. का केला जात नाही? जरी तुम्हाला टेटला जास्त मार्क आहे तरी सुद्धा केला जाणार नाही, कारण पहिल्या पात्रते परीक्षेमध्ये तुम्हाला ओपनचे कट ऑफ, ओपनचे मार्क जे 90 पाहिजे नाही तुमच्याकडे, म्हणून तुमचा विचार फक्त कॅटेगरी मधूनच केला जाईल. सपोज कॅटेगरी तुमची SC असेल, ST असेल, OBC असेल, SBC असेल, NTच्या सगळे असेल, EWS असेल, SCBC असेल, ह्या सगळ्या उमेदवारांना जर मार्क 89च्या आत जर पडले, 82 ते 89च्या आत जर पडले, तर ह्या उमेदवारांचा विचार फक्त आणि फक्त कुठे केला जाईल, कॅटेगरीसाठी केला जाईल, ओपनसाठी यांचा विचार केला जाणार नाही. मग यासाठी मी तुम्हाला सांगतोय TET 2024 द्यायलाच हवी. सो तुम्ही पण नीट समजून घ्या. 4 वाजता परत तुम्ही या, 4 वाजता लाईव्ह लेक्चर आहे माझं. लाईव्ह लेक्चरला तुम्हाला काही प्रश्न असेल प्रश्न चॅट बॉक्समध्ये टाकून ठेवा, त्याची उत्तर मी तुम्हाला देतो. मग CTT TETला मार्क्स कमी आहेत, ही द्यायला हवीत का? याचं उत्तर आहे हो, तुम्ही द्यायलाच हवी, द्यायला पाहिजे. सो काही शंका असेल तर अजून माझ्यापर्यंत कळवा. जाताना परत एकदा सांगू इच्छितो की ऑफलाईन बॅचेस सुद्धा आपल्या औरंगाबाद, संभाजीनगर म्हणजेच नाशिक, पुणे या ठिकाणी चालू झाले, आजपासूनच चालू झालेले आहे. लगेच तुम्ही ऑफलाईन जर इच्छुक असाल तर ह्या नंबरला कॉल करा, माहिती घ्या किंवा डायरेक्ट त्या ऑफिसला व्हिजिट करून माहिती घ्या. ही PYQ ची बॅच पण आपली चालू आहे, 499 प्लस GST recorded batch आहे. तुम्हाला जर PYQ हवे असेल ह्या बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. या बॅचेस तुम्हाला युट्यूबवर आपल्या ॲपवरती, आपल्या ॲपचा लोगो तुम्हाला बघायला मिळेल. बघा असा लोगो आहे, पेन्सिल आहे रेड कलरची, डायरेक्ट जाऊन ॲपवर डायरेक्ट एकदम सुटसुटीत आहे, डायरेक्ट ऍडमिशन घेऊ शकतो तुम्ही, तुमचे पैसे कुठे जाणार नाही, आमच्या टीमला कॉल करायची पण गरज तुम्हाला पडणार नाही. तुमचं ऍडमिशन झाल्यानंतर तुम्हाला बरोबर बॅचेस पण बघायला मिळतात. काही वाटली शंका तरच या नंबरला कॉल करा. ओके, तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.